नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
S R real Motors या दालनाचे भव्य शुभारंभ माजी महापौर बाळासाहेब वाकडे पाटील यांच्या हस्ते उद्घाटन. आज दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी संध्याकाळी अहमदनगर शहरात नगर औरंगाबाद रोड सिटी लॉनसमोर एस आर रिअल मोटर्स खरेदी व विक्री शॉपचे प्रोप्रायटर शेख हनान अब्दुल रऊफ बिल्डर यांच्या नवीन दालनाचे उद्घाटन समारंभ माजी महापौर बाळासाहेब वाकडे पाटील व ज्येष्ठ नागरिक संघ मुकुंदनगरचे अध्यक्ष खान साहेब शेख यांच्या हस्ते रिबीन कापून उद्घाटन करण्यात आले. आज शहरातील मुख्य व्यावसायिक क्षेत्रात सेकंड हँड कार विक्री आणि खरेदी शॉप उघडले. या दुकानात सेकंड हँड मॉडेल कार उपलब्ध असतील आणि सर्व प्रकारचे फायनान्सही उपलब्ध असतील. ग्राहकांना आकर्षक ऑफर देखील मिळतील. शहराच्या माजी महापौरांनी दुकानाचे उद्घाटन केले. याप्रसंगी ते म्हणाले, हे दुकान शहरातील लोकांना सेकंड हँड कार मॉडेल प्रदान करेल आणि रोजगाराच्या संधी देखील प्रदान करेल. संचालक हनान शेख अब्दुल रऊफ म्हणाले, आमच्या दुकानात ग्राहकांना वेगवेगळ्या प्रकारच्या कार उपलब्ध असतील. ग्राहकांना उत्तम सेवा देण्याचे आमचे ध्येय आहे. एस आर रिअल मोटर्स हे दुकान सुरू झाल्यावर शहरातील लोकांना कार खरेदी आणि विक्री करण्याचा एक नवीन पर्याय मिळेल, असेही ते म्हणाले. यावेळी शेख अब्दुल रऊफ बिल्डर, हनान रऊफ शेख, फजल अब्दुल रऊफ, शेख दानिश रऊफ, सुजात हुसेन, शेख फारुख मोहम्मद, अलीशान कुरेशी, सलमान शेख आदी लोक उपस्थित होते. या उद्घाटन समारंभामध्ये प्रमुख मान्यवर माजी नगरसेवक दत्ता कावरे, माजी नगरसेवक समद खान, माजी उपमहापौर हाजी नजीर शेख, अरीफ मेंबर, माजी नगरसेवक मुजाहिद कुरेशी भासेट, पत्रकार वाहब सय्यद, रफिक खुदाबख्श सय्यद, आर्किटेक्ट अर्शद शेख तसेच वाहन खरेदी विक्रीचे सर्व सदस्य उपस्थित होते.
आज S R real Motors, Nagar Aurangabad road, city lawn समोर या दालनाचा आज उद्घाटन झालेला आहे. बाबासाहेब वाकळे यांच्या हस्ते आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे. प्रमुख उपस्थिती म्हणून आमचे वडील शे हाजी शेख रऊफ मोहम्मद हे होते. प्रमुख पाहुणे अजून काही होते. आणि आपल्याला एस आर रिअल मोटर्समध्ये सगळ्या प्रकारचे कार उपलब्ध आहे. तुम्ही एकदा या ठिकाणी भेट द्यावी आणि सगळं झिरो फायनान्समध्ये, झिरो बजेटमध्ये. कोणाचा बजेट नसला तर आमची गॅरंटी आहे, आम्ही नव्वद पर्सेंट तरी तुम्हाला फायनान्स करून देऊ. एकदा या दालनाला आपण भेट द्यावी. धन्यवाद.
आमचे मित्र बाळासाहेब पवार असतील, दत्ता पाटील कावरे असतील, अ, आरिफ मेंबर असतील, ॲडव्होकेट वाघ साहेब असतील, तसेच अ, आपले पत्रकार साहेब असतील, भाकुरेशी आहेत, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत शेख साहेब, तसेच तमाम जमलेले सर्व मित्रपरिवार यांचं मी स्वागत करतो. आणि हे जे एस आर रिअल मोटर्स जे फर्म चालू केला आहे, तर ते नक्कीच चांगल्या पद्धतीने ते करतील, कारण रौफ भाईचे आणि आमचे जुनेच संबंध आहेत. त्यांनी पोलीसमध्ये असताना पासून आम्ही ओळखतो त्यांना, त्यांचे आमचे संबंध होते आणि त्यांचे मुलं सुद्धा कष्टाळू आहेत. कुठल्याही क्षेत्रामध्ये जर कष्ट केलं तर नक्कीच फळ येतं, त्याप्रमाणे ते नक्कीच कष्ट करतील आणि चांगले ग्राहकांना सेवा देण्याचा प्रयत्न करतील. त्यातून त्यांचं नक्कीच धंद्यामध्ये वाढ होईल आणि त्यांनी जास्तीत जास्त चांगलं काम करावं आणि नगरसाठी जास्तीत जास्त चांगल्या गाड्या पण आणाव्यात, जेणेकरून कुणी पण जर विचारलं तर कुठं गाडी घ्यायची तर एस आर रिअल मोटरमध्ये घेतली पाहिजे असं त्यांनी नाव क-, कमवतील ते अशी मला आशा आहे. आम्हाला इथं बोलावलं, आमचा सत्कार केला, त्याबद्दल धन्यवाद.
साहब, कावरे साहब, पवार साहब और हमारे ज्येष्ठ नागरिक के अध्यक्ष खान सर, ये सब और अब सब मेहमान यहाँ पर आए ले, मैं सबका तहे दिल से शुक्रिया अदा करता। और हमारे को इस काम में बाबा साहब वाकड़े साहब इनने बहुत मदद करे, मैं उनका और तहे दिल से शुक्रिया अदा करता, तहे दिल से तहे दिल से शुक्रिया अदा करता। और आप सब लोग आए, इसका भी मैं बहुत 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 शुक्रिया अदा करता। और मुझे उम्मीद है कि मेरे इस जो कार्यक्रम के अंदर जो आप सब लोग शरीक हो गए और दुआ से नवाजे, इसके बारे में शुक्रिया अदा करता। और मैं सबसे उम्मीद करता कि ये कारोबार आगे चले, मेरे बच्चे और चलाए इसको, ऐसे मैं आपसे उम्मीद करता कि उनके लिए दुआ कीजिए।
आज पैसा बहुत है, जमीन एक एक गुंठा आज दस दस करोड़ में, दस दस लाख में जा रही है। आज पैसे की कदर नहीं है। आज लोग शौक करते हैं, अपने बच्चे को भी शौक करते हैं, और जो बखील जो लोग रहते हैं वो सब छोड़ के दूसरे।
रऊफ भाई यांनी पोलीस खात्यामध्ये यांनी बरेच वर्ष सर्व्हिस केली आणि हे करता करता त्यांनी मुलांना हे व्यवसाय करता त्यांनी हे जे दालन उघडून दिलेलं आहे, दालन जे, त्याला मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि याला मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांनी या व्यवसायामध्ये चांगली प्रगती करावी अशा मी शुभेच्छा व्यक्त करतो.
मेरे भाइयों और बुजुर्गों, दोस्तों।
मेंबर आरिफ भाई और समद खान साहब और हमारे दत्ता गावरे साहब और हमारे एसोसिएशन के हमारे जनाब खान साहब और बाकी जो आए हुए तमाम मेहमान, सबका सबका बहुत बहुत शुक्रिया अदा करता हूँ। और ये जो काम अभी रऊफ भाई ने शुरू किया है, तो ये अल्लाह ताला ये काम में बहुत तरक्की दे और इस काम को बहुत ऊंचे मकाम पे पहुँचाए, क्योंकि हलाल रोज़ी हासिल करना ये हर एक के लिए ज़रूरी है और ये काम कई दिनों से रऊफ भाई तो वैसे करते आ रहे सब काम माशाल्लाह, और उनके बच्चे भी माशाल्लाह हर काम में आगे हैं। रऊफ भाई भी कंस्ट्रक्शन का काम करते हैं और अभी ये ये काम भी तो उनका काफ़ी टाइम से कर रहे, लेकिन अब ये नई जगह पे जो उन्होंने डाले हैं, तभी आजकल ये आज की ज़रूरत है कि आज के आज के दौर में कारों की बहुत ज़्यादा चलन हो गया है। मैक्सिमम यानी तकरीबन हर एक घर में एक।
जा रही है. फिर से मैं दोबारा तमाम हाज़रीन का और मेहमानों का मेज़बान की जानिब से खैर मकदम करता हूँ.